खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कैलास दादा म्हणत आहेत, ती मला शेंबड्या म्हणते, तिने कधी माझ्या नाकाला शेंबूड पाहिला. कैलास दादा बरोबर आहे. शेंबड्या म्हणते कैलास दादा तुम्हाला संजीवनी. बोला दादा, बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शिवदादा म्हणत आहेत, कैलास दादा बोला. कैलास दादा गेले बहुतेक दादा, कैलास दादा बहुतेक गेले. तुम्हाला आवाज देऊन देऊन कैलास दादा गेले दादा, आताच बहुतेक गेले कैलास दादा, लाईव्ह वरून गेले, नाहीतर तुम्ही म्हणशील याच्यावर गेले. कैलास दादा, प्रताप दादा म्हणते कैलास दादा गेले असं म्हणशीला, लाईव्ह वरून गेले. कस्टमर होते दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कैलास दादा म्हणत आहेत नाही मी इथेच आहे. मला वाटले गेले वाटतं कैलास दादा.
मला वाटलं कैलास दादा गेले वाटतं, म्हणून मी म्हटलं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. बोला सर्वांनी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो.